नमस्कार, तेज वार्तामध्ये आपले स्वागत आहे. कोल्हापूरच्या नांदणी येथील नागरिकांशी भावनिक नाळ जुळलेला महादेवी माधुरी या हत्तीणीला सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर अंबानी समूहाच्या गुजरात येथील वंतारा हत्ती संवर्धन केंद्रात हलवण्यात आले आहे. कोल्हापुरात राज्यभर या घटनेचा निषेध होत असतानाच या हत्तीणीला कोल्हापुरात परत आणण्यासाठी करमाळा शहर व तालुका शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने रविवारी स्वाक्षरी मोहीम घेण्यात आली. या स्वाक्षरी मोहिमेला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. रविवारी सकाळी अकरा वाजता आयोजित या स्वाक्षरी मोहिमेला छत्रपती शिवाजी महाराज पुतळा आणि भगवान महावीर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आणि शहरातील पत्रकारांच्या हस्ते फीत कापून सुरुवात करण्यात आली. यावेळी शहरातील सर्व सामाजिक संघटना आणि सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यांसह सर्वच समाज बांधवांनी काळ्या फिती लावून उपस्थिती दर्शवली. याशिवाय शांतिप्रिय असलेल्या जैन समाजातील महिला वर्गानेही मोठ्या संख्येने उपस्थित राहून या नांदणी येथील प्रकाराच्या निषेधार्थ स्वाक्षरी करून नांदणी येथील जिनसेन स्वस्तिश्री जैन मठातील महादेवी उर्फ माधुरी हत्तीणीला अंबानीच्या गुजरात येथील वंतारा हत्ती संवर्धन केंद्रातून पुन्हा नांदणी येथील मठात आणण्याची जोरदार मागणी केली. यावेळी डॉक्टर सुनीता दोशी यांच्यासह प्राध्यापक मिलिंद फंड, ॲडव्होकेट कमलाकर वीर, सुनील सावंत, बबन चांदगुडे यांनी आपल्या मनोगतातून महादेवी किंवा माधुरी या हत्तीणीचे काळजीपूर्वक संगोपन होत असताना स्थलांतरीची प्रक्रिया चुकीच्या पद्धतीने राबवून नांदणीसह संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेच्या भावना दुखावल्या असल्याचे, तसेच महादेवीला नांदणी येथील मठात परत आणण्यासाठी सरकारने वेळीच पावले उचलण्याची मागणी केली. यानंतर उपस्थित शेकडो आबालवृद्धांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकात असलेल्या फलकावर आपल्या स्वाक्षऱ्या करत राज्यभरातून होणाऱ्या स्वाक्षरीला मोहिमेने पाठिंबा दिला. नांदणी येथील जिनसेन स्वस्तिश्री जैन मठातील महादेवी उर्फ माधुरी या हत्तीणीला कोल्हापुरातला परत आणण्यासाठी करमाळा शहर व तालुका शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने आयोजित स्वाक्षरी मोहिमेत सहभागी झाल्याबद्दल प्रवीण कटरिया यांनी उपस्थितांचे आभार मानले.
छोट्याशा मुलगीची सुद्धा हत्या न करणारा हा जैन समाज त्या हत्तीला कसा काय त्रास देईल? तर हा सगळे जे आरोप आहेत ते आम्ही पूर्णपणे धुडकारून लावत आहोत. आणि त्या हत्तीचं अतिशय प्रेमाने संगोपन तिथं केलं जायचं. सगळे लोक म्हणजे नुसते जैन नाही तर अजैन लोक सुद्धा त्या हत्तीवर खूप प्रेम करायचे. ती बाजारामध्ये फिरत असताना सगळ्यांना आशीर्वाद द्यायची, सगळ्यांची अतिशय प्रिय होती. आणि जेव्हा हत्तीणीला पाठवण्यात आलं तेव्हा तिच्या सुद्धा डोळ्यातनं आलेले अश्रू आपण व्हिडिओमध्ये बघितलेले आहेत. तेव्हा हा सगळा अन्याय आम्हाला दूर करायचा आहे. शिवाजी महाराजांचं जेव्हा राज्य होतं तेव्हा त्यांनी प्रत्येक धर्माला चांगला न्याय दिला होता, समान न्याय दिला होता आणि तोच न्याय आम्हाला पुन्हा पाहिजे असं मला वाटतं. आणि आमच्याबरोबर शिवजयंती समिती जी आहे त्यामुळे आम्हाला खूप आनंद झाला आहे आणि आम्ही अतिशय मनापासून त्यांचे आभारी आहोत, ऋणी आहोत. सर्व पत्रकार मित्र बंधू इथं उभा उपस्थित आहेत, ते सुद्धा आमच्या या अभियानामध्ये आम्हाला सहकार्य करत आहेत, त्यासाठी त्यांचे सुद्धा अतिशय मनापासून मी आभार मानते.
या मठामध्ये ज्या महादेवीला जीवाच्या पलीकडे जाऊन जो समाज सांभाळत होता, जो घटक सांभाळत होता, तरी सुद्धा आत्ताच बबननी चांदगोळेंनी सांगितल्याप्रमाणे कोर्टाच्या समोर वेगळ्या प्रकारची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला आणि त्या ठिकाणी हत्तीला व्यवस्थितपणे सांभाळल्या जात नाही अशा प्रकारचं निदर्शन आणण्यात आलं. त्यामुळं कोर्टानं ज्या समोर आलेल्या बाबी आहेत त्या गृहीत धरून महादेवी हत्तीला वनतारामध्ये स्थलांतर करण्याचा निर्णय देण्यात आला. आणि या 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 पलीकडे जाऊन ज्यावेळेस हा निर्णय झाला त्यावेळेस आपण संपूर्ण समाज माध्यमातून किंवा वेगवेगळ्या टी व्ही चॅनलवर पाहिलं असेल की ज्या हत्तीनं जागा सोडत असताना स्वतःच्या डोळ्यामधून पाणी डाळा येत होतं, अश्रू ढाळत होती, म्हणजे त्या हत्तीवर त्या लोकांनी केलेलं प्रेम तुमच्या आमच्या समोर दिसत होतं. आणि इतकं प्रेम केलेलं असताना सुद्धा त्यावेळेस जनशक्ती समोर लोकशक्ती आपल्याला हरायला लागल्या म्हटल्यानंतर त्या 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 ठिकाणी ज्यावेळेस जन जनशक्तीचा उद्रेक व्हायला लागला आणि जनशक्ती प्रत्येक ठिकाणी रस्त्यावर उतरायला लागली म्हटल्यानंतर कालच्या कालपासून ह्या सम ह्या संपूर्ण प्रक्रियेला वेगळं वळण लागलेलं आहे. आणि या परत परत प्रक्रिया बदलत जात असताना वनतारातली हत्ती महादेवी हत्ती परत आणण्याची प्रक्रिया पूर्ण चालू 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 झालेली असली तरी सुद्धा आपण रस्त्यावर उतरून ज्या ठिकाणी या संस्थेला संस्थेची त्या ठिकाणी महादेवी हत्तीला तिथं नेण्यात आलेले त्या संस्थेचा आपण अनंत अंबानीची जी संस्था आहे त्या संस्थेचा या ठिकाणी धिक्कार करण्यासाठी, निषेध करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत.
कोर्टाचा आदेश पुढे करून त्या महादेवी हत्तीला मठातून घेऊन गेलेले आहेत, त्याच्या निषेधार्थ आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. वास्तविक आपण पाहतो की जैन समाज म्हणजे एकतर जैन समाजाचं ब्रीद वाक्य आहे ते अहिंसा परमो धर्मो. ज्या जैन समाजामध्ये मुंगी मारणं सुद्धा पाप समजलं जातं, त्या जैन समाजामध्ये या हत्तीला गेले पंचेचाळीस ते पन्नास वर्षापासून त्या हत्तीचा तिथं सांभाळ केला जातो आणि ती हत्ती नुसती हत्ती राहिलेली नाही, तर जैन समाजाचा एक अविभाज्य अविभाज्य असा भाग झालेला आहे. आपण पाहिलं परवा टीव्हीवर तर ते हत्ती ज्यावेळेस त्या ठिकाणून घेऊन जात होते त्यावेळेला त्या हत्तीच्या डोळ्यामधून पाणी येत होतं. अशा परिस्थितीमध्ये की जो जैन समाजावर जो अन्याय केलेला आहे आणि ज्या हत्तीला तिथून घेऊन गेले ते हत्ती परत आणण्यासाठी करमाळा शहरवासी त्या जैन समाजाच्या पाठीशी उभा राहील. आज.
सर्वप्रथम मी शासनाचा, सरकारचा मी निषेध करतो आणि जी हत्ती बा हत्तीनी बाबतीत जी ह्या सरकारने शा- कोर्टाने जो निर्णय घेत दिलेला आहे तो निर्णय त्वरित मागं घेऊन तिला नांदणी येथे परत आणून सर्व धर्माच्या भावना ज्या दुखवलेल्या आहेत त्या तुम्हाला सांगतो, ज्या माघारी अ, हत्तीने आल्यानंतर आमचं कुठंतरी समाधान लागन. आणि पेटा जी संस्थेने कोर्टाला अहवाल दिला आणि कोर्टाची दिशाभूल केली, त्या चुकीच्या अहवालामुळं तुम्हाला सांगतो आपती हत्तीनी महादेवी उर्फ माधुरी ही त्या वनतारामध्ये गेलेली आहे. परंतु अंबानींना सगळ्या महाराष्ट्रातून कळायला आलंय की तिथं तुमचं जिओचं जे जे का कार्ड आहे ते आम्ही पोर्ट केलेलं आहे. मग
अहिंसा परमो धर्म श्री महावीर भगवान यांना मानवंदना करून आज आपल्या कोल्हापूर शहराच्या जैन मठाच्या येथील जी माधुरी नावाची हत्तीण आहे तिला काही समाजकंटकांनी प्राणीमित्र म्हणून संबोधतात की काय यांनी शासनाची किंवा कोर्टाची दिशाभूलहीन करून कोर्टा न्यायालयापुढे असं सांगण्यात आलं की जैन समाजाचा जो मठ आहे तिथली हत्तीण आहे तिच्यावर अत्याचार आणि काही दुखापत होते अशी खोटी माहिती अशी शासनादरबारी पुरवण्यात आली, पण खरी वास्तविकता त्यांनी पाहिलेली नाही.
ह्यांना जाऊ दे.
काहीतरी एक दोन समाजकंटकाचा ही धरून न्यायालयाने ही बाब खुडून काढावी व समस्त भारतात व कोल्हापूर शहर आणि पूर्ण महाराष्ट्रभरातून हा निषेध निषेध कमीत कमी लोकांना आणि शासनाला किंवा न्यायाला न्यायप्रविष्ट ज्या जज आहेत त्यांना ही मागणी सर्वसामान्यांची ओळखू येईल.
नांदणी येथून जी महादेवी हत्तीने गुजरातकडे नेली गेली त्याचा निषेध करण्यासाठी, सकल जैन समाजा समाजाला पाठिंबा देण्यासाठी शिवजयंती उत्सव समिती व करमाळा शहरातील सर्व समाज बांधव या ठिकाणी जमलेले आहेत. प्रथमतः मी जैन समाजाच्या वतीनं आपणा सर्वांचा आभार मानतो.